त्याच्या छातीवर ते टेलिस्कोप लावतो. खूप काही झालं तर तोंड जोराने वासायला लावतो, म्हणतो आ करा, आ जोरात करायला लावतो आ. ते बरोबर डॉक्टरला दिसलं नाही तर आणखीन सांगतो जीभ बाहेर काढा. ही सगळ्या प्रोसेसला साथियो डायग्नोसिस म्हणतात. जर डॉक्टरने कोणत्याही पद्धतीचं डायग्नोसिस न करता डायरेक्ट जर इंजेक्शन लावलं तर तो जो पेशंट आहे जगायच्या आधीच मरायचा. डायग्नोसिस महत्वाचं आहे आणि फिलॉसॉफीच्या भाषेमध्ये ह्या डायग्नोसिसलाच काय म्हणतात? समीक्षा म्हणतात. कार्यक्रम घेण्या अगोदर आम्हाला कार्यक्रम आमच्या कार्याची समीक्षा करायला पाहिजे समाजामध्ये आणि ती समीक्षा करून समाजाला एकत्र करण्याची योजना बनवली पाहिजे आणि मग आमच्या कार्यक्रमाचं रूप कसं होतं ते बघ. समीक्षा महत्वाची आहे साथीयो. साथियो, मी तुमचा खूप वेळ घेत नाही. आंबेडकरांनी व्यवस्था परिवर्तनाचा हा जो उद्देश डोळ्यासमोर ठेवला होता, हा व्यवस्था परिवर्तनाचा उद्देश पूर्ण करण्यासाठी आपल्या जीवनामध्ये ज्या ज्या संघटना बनवल्या, म्हणजे मी फार तपशीलवार जात नाही, पण त्या ज्या ज्या संघटना बनवल्या त्या सर्व संघटना जो उद्देश निर्धारित केला होता तो उद्देश पूर्ण करण्यासाठी बनवला. तो उद्देश पूर्ण करण्यासाठी जर संघटना बनवल्या असतील, त्या संघटनांची नावं बदलली बाबासाहेब आंबेडकरांनी, पण उद्देश तोच ठेवला. काय उद्देश होता? तर उद्देश होता समता, स्वतंत्रता, बंधुभाव आणि न्याय. स्वतंत्रता, बंधुभाव आणि न्याय या सर्वोच्च मानवी मूल्यांवर नवा समाज आणि नवराष्ट्र निर्माण करणे हा बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनाचा उद्देश होता. पक्ष बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ ह्याच उद्देशासाठी चालवलं. आम्हाला हे काम करत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या हयातीमध्ये बौद्ध धर्माच्या प्रसाराची सर्व योजना बनवली. बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक संस्था निर्माण केल्या, आर्थिक संस्था निर्माण केल्या. बाबासाहेब आंबेडकरांनी एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन निर्माण केलं. बाबासाहेब आंबेडकरांनी मेडिकल इन्स्टिट्यूशन सुद्धा निर्माण केलं. तुम्हाला माहीत आहे की नाही मला माहीत नाही. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी हॉस्पिटल नाही काढलं, पण ती बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या प्रियांबलमध्ये बाबासाहेब म्हणतात की इस्पितळ बनवण्याची आवश्यकता आहे. प्रियांबलमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आर्थिक बँकिंग व्यवस्था निर्माण करण्याची आवश्यकता आहे. ही सगळी योजना परियोजना बाबासाहेब आंबेडकरांनी साथियो बनवलेली आहे. आणि आजच्या परिस्थितीमध्ये सर्वात मोठा प्रश्न निर्माण झालाय की बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की भारताचा इतिहास दुसरं तिसरं काही नसून ब्राह्मण बनाम बौद्धांच्या मरणांतिक संघर्षाचा इतिहास. माझा तुम्हाला आता प्रश्न आहे, बाबासाहेब आंबेडकर जर असं म्हणतात की भारताचा इतिहास हा ब्राह्मण बनाम बौद्ध संघर्षाचा इतिहास जर आहे, तर माझा प्रश्न आहे की काय तो संघर्ष आज संपला आहे? 1952ला या देशामध्ये भारतीय संविधान निर्माण केल्यानंतर या देशामध्ये एक व्यवस्था, ब्राह्मणिझमच्या विरोधातली व्यवस्था बाबासाहेब आंबेडकरांनी या देशात लागू केली. हे परिवर्तनाची व्यवस्था बाबासाहेबांनी लागू केली. आज ती परिवर्तनाची व्यवस्था, समता, स्वतंत्रता, बंधुभाव आणि न्यायाची व्यवस्था या देशामध्ये व्यवस्था परिवर्तन करून जर लागू झाली होती, तर काय आज भारतामध्ये तुम्हाला न्याय आहे? कुणाचं धाडसच होत नाही नाही म्हणायला की हो म्हणायला. काय या देशामध्ये आज तुमच्या बरोबर समतेचा व्यवहार होतो? कुणी होय म्हणत नाही, लोकांना संभ्रम आहे, कठीण आहे म्हणजे. नाही, तुम्ही म्हणावं काहीतरी असं मी म्हणत नाही. मी मलाच प्रश्न विचारतो की मला हो म्हणायची इच्छा होत नाही. साथियो, बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या ज्या सर्व गोष्टी ज्या उद्देशाप्रती तयार केल्या, आज हे संविधान निर्माण झाल्यानंतर सुद्धा आज परिस्थिती विपरीत आहे. आज गल्ली बोळातल्या संघटनांनी ह्या विचार संपणार नाहीये. आज 100 वर्ष RSSला झाल्यानंतर एक पिढी त्यांनी समाप्त केली, ती पिढी त्यांची आंदोलनासाठी खपली. आम्हाला या जमिनीत गाडून घेणाऱ्या लोकांची आवश्यकता आहे. जेव्हा आम्ही जमिनीत गाडून घेऊ, निस्वार्थ पद्धतीने काम करू, एका योजनाबद्ध पद्धतीने स्ट्रक्चराइज्ड वेने काम करू, आमचा उद्देश बाबासाहेब आंबेडकरांनी निर्धारित केलेला जर उद्देश असेल, आमच्यामध्ये जर कॅडरायझेशन असेल, आम्ही फक्त भावनिक लोक हे आंदोलन बाबासाहेबांचं चालवू शकत नाही. भावनिकतेने बाबा साहब का आंदोलन नहीं चल सकता. भावनिक लोग अपने आप में केवल मूर्ति और पुतलों के लिए झगड़ सकते हैं और दूसरा कुछ नहीं कर सकते. आम्हाला जर बाबासाहेब आंबेडकरांचं खरं आंदोलन चालवायचं असेल तर प्रशिक्षित लोक निर्माण करावे लागतील, संघ सुद्धा प्रशिक्षित करावा लागेल. आणि हे प्रशिक्षित काम करण्यासाठी केवळ परभणीत नाही, परभणीच्या एका एरियात नाही, देशभरामध्ये संघटित शक्ती निर्माण करावी लागेल. ही संघटित शक्ती निर्माण केल्याशिवाय, बुद्ध सुद्धा महान होते, पण महान बुद्धाने जो महान उद्देश ठेवला होता, त्या महान उद्देशासाठी प्रशिक्षित महासंघ बनवला आणि हा महान असा संघ, प्रशिक्षित संघच परिवर्तन करू शकला. म्हणून संघटित शक्ती निर्माण केल्याशिवाय परिवर्तन शक्य नाही. ही गाठ तुम्ही जर या क्षणाला बांधली आणि आजपासून संघटित शक्ती निर्माण करण्यावर जर जोर दिला, तर मला असं वाटतं हे धम्म, हे बौद्ध साहित्य संमेलन सफल आहे असं मला वाटतं. तुम्ही याच्यावर विचार करा. तुम्ही काम कराच असं माझा काही आग्रह नाही, पण याच्यावर विचार जरूर करा. आणि विचार करून जर तुम्हाला वाटलं तर हेच पर्याय आहे, दुसरा कोणता पर्याय नाही आहे माझ्या दृष्टिकोनातून. संघटित शक्ती निर्माण करून नेतृत्व उभं करावं लागेल आणि ते नेतृत्व शोधून तुमच्या विरोधकाच्या विरोधात आंदोलन उभं करावं लागेल. तुम्ही कराल अशी आशा आणि विश्वास ठेवून मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.